राजीव पाटील vasai विधानसभेचे उमेदवार असतील. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. palghar लोकसभेचा निकाल बहुजन विकास आघाडीला चिंतन करायला लावणार आहे. बहुजन विकास आघाडीचा दारुण पराभव झाला. गुजराती, मारवाडी तसेच युपी, बिहार आणि मध्य प्रदेश या प्रदेशातील नागरिकांनी थेट भाजपला मतदान केले. त्याचवेळी ख्रिस्ती, दलित आणि मुस्लिम या मतदारांनी थेट महाविकास आघाडीला मतदान केले. त्यामुळे बहुजन विकास आघाडीकडे फारसा आता कोणी मतदार उरलेला नाही. भाजपला मिळालेले मताधिक्य हे हितेंद्र ठाकूरांसाठी चिंतेची बाब आहे. भाजप नालासोपारा virar विधानसभा मतदारसंघात भरत राजपूत यांच्यासारखा तगडा उत्तर भारतीय उमेदवार देऊ शकते, तर vasai विधानसभा मतदारसंघामध्ये आगरी समाज मोठ्या संख्येने आहे. भाजप आगरी समाजातील चेहरा देऊन निवडणूक जिंकण्यासाठी लढू शकते. त्याचवेळी महाविकास आघाडी मोठ्या ताकदीने विधानसभेत उतरेल हे चित्र स्पष्ट आहे. अशावेळी विधानसभा मतदारसंघ कसा राखायचा ही हितेंद्र ठाकूरांसमोर मोठी चिंता आहे. विधानसभेसाठी वेळ फार कमी आहे. अशा कमी वेळात राजीव पाटील हाच चेहरा हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी सक्षम पर्याय ठरू शकतो. कदाचित विस्कटलेली राजकीय घडी पुन्हा सुस्थितीत आणण्यासाठी हितेंद्र ठाकूर राजीव पाटील यांनाच vasai विधानसभेची उमेदवारी देतील. राजीव पाटील हे प्रदीर्घ काळ vasai विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु संपूर्ण राजकीय सत्ता आपल्याच नियंत्रणात असावी या लालसेपोटी हितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या परिवाराने राजीव पाटील यांना वेळोवेळी vasai विधानसभेतून आमदार होण्यापासून दूर ठेवले. हितेंद्र ठाकूर यांच्या परिवारात राजीव पाटील यांच्याबद्दल सातत्याने संशय कल्लोळ उभा राहिला, परंतु ज्या ज्यावेळी राजकीय प्रसंग निर्माण झाले त्या त्यावेळी हितेंद्र ठाकूर आणि राजीव पाटील यांचा परिवार एकत्र आला आणि त्यांनी राजकीय संकट यशस्वीपणे परतवून लावले. palghar लोकसभेतील पराभव आणि हिंदुत्ववादी मतदार विरुद्ध बिगर हिंदुत्ववादी मतदार असं नव्याने निर्माण झालेलं राजकीय समीकरण हे हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी मोठं राजकीय संकट आहे. आज हितेंद्र ठाकूर यांच्याकडे ख्रिस्ती, दलित आणि मुस्लिम हा मतदार राहिलेला नाही. आगरी मतदारांमध्ये हितेंद्र ठाकूरांबद्दल सहानुभूती राहिलेली नाही आणि विकास कामांच्या माध्यमातून कोणताही प्रभाव राहिलेला नाही. शिवाय पालिकेच्या वसुलीबाज कारभारावर कोणतंही नियंत्रण राहिलेले नाही. हितेंद्र ठाकूरांकडे निवडणूक जिंकण्यासाठी नव्या दमाची फौज उपलब्ध नाही. अशा प्रतिकूल परिस्थितीवर राजीव पाटील पुढच्या तीन महिन्यात मात देऊ शकतात, इतकी राजीव पाटील यांची राजकीय आणि सामाजिक क्षमता आहे. कौटुंबिक सदस्यांच्या अतिमहत्वाकांक्षेतून ठाकूर विरुद्ध पाटील असा संशय कल्लोळ यापूर्वी अनेक वेळा उफाळून आला, परंतु आता हितेंद्र ठाकूरांना महाविकास आघाडी आणि भाजप महायुती या दोघांनाही राजकीय पटलावर रोखण्यासाठी शेवटचा पर्याय म्हणून राजीव पाटील यांनाच पूर्णपणे मोकळीक द्यावी लागेल, तरच vasai विधानसभा मतदारसंघात हितेंद्र ठाकूर आपलं राजकीय अस्तित्व टिकवू शकतील. राजीव पाटील यांच्याकडे vasai विधानसभा मतदारसंघात सामाजिक आणि राजकीय पटलावर सत्ता परिवर्तन घडवून आणण्याची मोठी क्षमता आहे. नारायण मानकर यांनी राजकीय पटलावरची विश्वासार्हता आणि सहानुभूती अहंकारी भूमिकेमुळे गमावलेली आहे.
शेखर धुरी आणि विनायक निकम यांच्या पलीकडे नारायण मानकर यांनी कधी सुप्त आणि गुप्त हितसंबंध ठेवले नाहीत. भाजपच्या एका नव्या नेत्याला त्यांनी पटवलं आहे, परंतु त्याचा जनाधार शून्य आहे. त्यामुळे नारायण मानकर यांच्यावर हितेंद्र ठाकूर यांनी vasai जिंकण्यासाठी भरोसा केला तर हितेंद्र ठाकूरांचे vasai विधानसभेत राजकीय पानिपत अटळ आहे. राजीव पाटील हाच एकमेव पर्याय आता हितेंद्र ठाकूर यांच्यासमोर उपलब्ध आहे. संपूर्ण vasai विधानसभा मतदारसंघात पुढच्या तीन महिन्यात व्यापारी, दुकानदार, कारखानदार असा व्यापारी वर्ग आणि आगरी, आदिवासी, ख्रिस्ती, दलित, मुस्लिम, कुणबी, कोळी असा भूमिपुत्र अशा सर्व घटकांसोबत राजीव पाटील तीन महिन्यात बैठका घेऊन vasai विधानसभा जिंकण्याची रणनीती आखू शकतात. तीन महिन्यांचा कालावधी राजीव पाटील यांना हितेंद्र ठाकूर यांनी आधी दिला तर vasai विधानसभा जिंकण्याची मोठी कसरत बहुजन विकास आघाडी राजकीय पटलावर करू शकते. सध्या हितेंद्र ठाकूर यांना भाजप महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याशी उघड संघर्ष करावा लागणार आहे. vasai विधानसभेत भाजप महायुतीने मोठं लीड घेतला आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर उद्धव ठाकरेंची महाविकास आघाडी आहे. नारायण मानकर यांच्या अहंकारी कारभारामुळे हितेंद्र ठाकूर तिसऱ्या क्रमांकावर आहेत. त्यामुळे पुढच्या विधानसभा निवडणुकीत vasai जिंकण्यासाठी हितेंद्र ठाकूरांना राजीव पाटील यांच्याच उमेदवारीचा विचार करावा लागेल. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.